नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, New Knowledge Hub या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. पाचवी नवोदयसाठी आपण ज्या वेगवेगळ्या व्हिडिओ सुरू सुरू केलेले आहेत त्यामध्ये अंकगणित, भाषा आणि बुद्धिमापन. आज आपण बुद्धिमापनचा म्हणजे आकृत्यांचा, मानसिक क्षमता चाचण्यांचा 13वा व्हिडिओ तयार करत आहोत. त्या व्हिडिओमध्ये आज आपण मालिका पूर्ण करा च्या 41 ते 60 आकृत्या पाहणार आहोत. त्यामध्ये मागील व्हिडिओमध्ये आपण 21 ते 40 पर्यंतच्या आकृत्या पाहिलेल्या आहेत. आज आपण 41 ते 60 आकृत्या पाहणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला 41वी आकृती समोर दिसते, पहा. 41वी आकृती पहा, तर बघा दिसतंय तुम्हाला, इथं एक रेष आहे, इथं दोन रेष आहे, इथं तीन रेष आहे. म्हणजेच येणाऱ्या आकृतीमध्ये याच साईडला चार रेषा असणार आहेत. यानुसार पर्याय ए हे उत्तर आपलं नसणार आहे. बरं, बीकडं पाहूत आपण. बरोबर आहे, चार रेषा आहेत. आता पहा दुसरं चिन्ह पाहूयात आपण. चिन्हांची संख्या वाढत जाते, घटत जाते, ही सूचना मालिका पूर्ण करामध्ये आलेली आहे. गुणाकाराचं चिन्ह 1 आहे, इथं 2 आहे, इथं 3 आहे, आता इथं 4 असणार आहे. तर इथं 4 पण आहे, हे पण बरोबर आहे बीमध्ये. सीमध्ये मग काय चुकलं आहे तर बघा, सीमध्ये इथं 3 रेषा आहेत, म्हणजे इथं या आकृतीमध्ये 4 रेषा येणार होत्या, तर सीमध्ये 3च रेषा आहेत, म्हणून सी हा पर्याय येणार नाही. त्यानंतरचा डी पाहूयात. डीमध्ये काय चुकले तर डीमध्ये ही या ज्या रेषा आहेत 3, एकतर 3 रेषा आहेत आणि त्या विरुद्ध बाजूला आहेत, इथं पाहिजे होत्या, म्हणजेच पर्यायानं उत्तर आपलं बी बरोबर असणार आहे. त्यानंतरचा 42वा प्रश्न तुम्हाला दिसतोय पहा. नवनीत प्रकाशनाचं पुस्तक आपण समोर घेऊन बसायचे, डोळ्याची काळजी घ्यायची, दूर मोबाईल ठेवायचा आहे आणि अभ्यास करायचा आहे ना. बघा, पहिली आकृती पहा. पहिल्या आकृतीमध्ये कोरा भाग आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये तो भाग रंगवला आहे, है की नाही? कसा रंगवला आहे पहा. या रेषा आहेत आणि इथं मध्ये वर्तुळाची चिन्ह आहेत. वर्तुळ 3 आणि 3 6, ते तिसऱ्या आकृतीत 3 3 6 जशाला तसे आहेत आणि नंतर हा भाग कोरा आलेला आहे. म्हणजे आता निश्चितच काय होईल, पहिल्या आकृतीत काय झालं, कोरा भाग होता तो रंगवला दुसऱ्या आकृतीत, तिसऱ्या आकृतीत रंगवलेला भाग आणि एक कोरा भाग आला आहे. म्हणजे आता चौथ्या आकृतीत काय होईल, हा भाग जशाला तसा राहील आणि अशाच सारखा भाग इकडून रंगवलेला आहे. असा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. त्यानुसार पर्याय ए तर येणार नाही का, तर इथंच मूळ आकृतीतला जो भाग होता तो नाही. बर, बीमध्ये काय आहे बघा बरं. हां, बी येऊ शकतो. 3 आणि 3 6 वर्तुळ पण आहेत, इथं पण 6 वर्तुळ आहेत, बी येऊ शकतो. मग सीमध्ये काय चुकलंय, सीमध्ये काय चुकलंय ते पाहू आपण. सीमध्ये मूळ आकृतीतला जो भाग आहे बघा, हा भाग, हा रेषांचा भाग हा नाही आहे, त्याच्यामुळे पर्याय हा वगळला जाईल. डीमध्ये काय चुकलंय ते पाहूया. तर डीमध्ये थोडंसं चुकलेलं आहे डीमध्ये. तर ते काय भाग आहे? हा भाग जे बीमध्ये आहे हा भाग, हा असा भाग इथं नाही, म्हणून उत्तर बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ह्याच आकृत्या परीक्षेला येणार नाहीत. आपण उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं समजून घेऊन आकृती पाहायची, कारण हीच आकृती परीक्षेत येणार नाही. अशी आपल्या मनाला सवय लावायची की प्रत्येक आकृती ह्या आपण काय करणार आहोत, समजून त्याचं उत्तर काढूनच पुढं जाणार आहोत. त्यानंतरचा प्रश्न पहा, 43 नंबरचा तुम्हाला दिसतोय. 43 नंबरचा प्रश्न पहा. बघा चिन्ह दिसत आहेत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची. पहा इथं हे चिन्ह पहा, बघा हे चिन्ह एक आहे, दुसरं कोणतं आहे, वर्तुळाचं आहे, हे परत चौकोनाचं आहे आणि हे पण चौकोनाचं आहे, वेगळ्या चौकोनाचं आहे, हे दोन वेगळ्या चौकोनाचे. तर आपण याच्यातलं काय करायचं अशा वेळेस, कोणतंही एक चिन्ह पकडायचं, त्याला घड्याळाचं स्वरूप द्यायचं. घड्याळ माहिती आहे तुम्हाला, 12 कधी वाजतात, 3 कधी वाजतात. बघा मी हे चिन्ह गृहीत धरतो, तुम्ही एक कोणतं पण धरायचं. बघा हे इथं आहे पहिल्या आकृतीमध्ये, म्हणजे 12 वाजलेले आहेत. दुसऱ्या आकृतीमध्ये 3 वाजलेले आहेत, वाजलेत का 3? बघा इथं, हां हे 3. तिसऱ्या आकृतीमध्ये तेच चिन्ह 6 वाजलेले झालेले. आता किती वाजतील? आता 9 वाजतील, म्हणजे इथं चिन्ह येईल. हे चिन्ह हे बघा आता इथं 6 वाजले, आता 9 वाजले असे होईल. तर 9 वाजलेले पर्याय कोणते आहेत? हां, यानुसार ए आणि डी हा पर्याय कटून जातो. इथं 9 वाजलेले हे चिन्ह नाही, बीमध्ये आहे आणि सीमध्ये आहे. हे आता या बी आणि सीमध्येच उत्तर असणार आहे. चला दुसरं एक चिन्ह पकडूया आपण, कोणतं? हे वर्तुळाचं पकडूया. वर्तुळात आता इथं किती वाजले? 3 वाजले. दुसऱ्या आकृतीत हे बघा इथं 6 वाजले. तिसऱ्या आकृतीत हे बघा 9 वाजलेत, 3 वाजलेत. 3च्या नंतर हे बघा 3, 3 नाही, इथं 9 वाजलेत. बघा 9 वाजलेत, इथं 12 वाजलेत, आहे की नाही? परत आता इथं 12च्या नंतर किती वाजतात? 3 वाजतात. त्यानंतर आता 6 वाजतील. ह्या वर्तुळाच्या रेषेनं 6 वाजतील. असा पर्याय कोणता आहे? 6. हे बघा हे बी पर्यायामध्ये, म्हणजे सी पर्याय आपोआप कटून जातो. त्यानंतरचा प्रश्न पहा, 44 नंबरचा दिसतोय तुम्हाला. हां, 44 नंबरचा प्रश्न पहा. एक रेष वरती आहे, त्याला खाली काळा टेंबू असलेली दुसरी रेष आली दुसऱ्या ह्याच्यात. आता तिसऱ्या ह्याच्यात परत एक काळी रेष खाली तोंड करून आली. आता काय होईल मग? एवढी आकृती पूर्ण असली पाहिजे त्या उत्तरामध्ये. बघा हे आहे, इथं आहे हा, पण आता काय इथं आहे का? हो, इथं पण आहे, सगळ्याच पर्यायात आहे. पण आता लक्षात ठेवा, पहिल्या याच्यात बाण होता, दुसऱ्या याच्यात काळा टेंबू आला, तिसऱ्या याच्यात परत बाण आला. आता काय होईल? काळा टेंबूच परत येईल, है की नाही? त्यानुसार काय उत्तर असायला पाहिजे? हे वरी होतं मग खाली आलं, हे वरी होतं हे खालीच आलं परत. आता काय होईल बघा, बाण आहे, काळा टेंबू आहे, हे आहे, बाण तर येणारच नाही, म्हणजे पर्याय येणार नाही परत. चला आता परत पहा, वरती बाण आहे, काळा टेंबू आहे, हे पण आहे. हां, हे येऊ शकतं बघा उत्तर. आता हे सी पर्याय तर कटलाच, दोन बाण तर नाहीच येणार, आहे की नाही? कारण परत रिपीट होत नाही इथं काहीच. आणि आता बाण आलता तरी त्याची दिशा कशी खालची होती, म्हणजे आता काळा टेंबू जरी आला तर त्याची दिशा कोणती असेल? वरची असेल. सी कटला. तर डीमध्ये पाहूया, वरती बाण आहे, हे आहे, हे आहे, पण हे खाली झालं आहे ना, म्हणून डी पण कटला. म्हणजेच बाण हे काळं, हे खाली तोंड आणि हे वरती तोंड येईल, म्हणजे उत्तर बी असणार आहे. आलं लक्षात? चारही पर्यायाचा आपण विचार करायचा आहे तरच उत्तर बरोबर. 2021ला आलेला प्रश्न होता. काळजीपूर्वक पहा, पुन्हा पुन्हा पाहायचा व्हिडिओ, समजलं नाही तर पॉज करून पण पाहू शकता तुम्ही. बघा इथं 12 वाजलेत, इथं 3 वाजलेत, आहे की नाही? हे 12 वाजलेत असं समजायलो मी, हे घड्याळाचे वरती तोंड आहे या आकृतीचं असं समजायलो. बघा आता इथं हे 3 वाजलेत, इथं किती वाजले? 6 वाजले. मग आता किती वाजतील? 9 वाजतील. 9 वाजलेले पर्यायच 2 आहेत, म्हणजे ए पर्याय आणि सी पर्याय कटून गेले आपोआपच, एका ट्रिक्सनंच कटून गेले. बघा 12 वाजले, 3 वाजले, 6 वाजले, आता 9 वाजतील. 9 वाजणारे पर्याय कोणते? बी आणि डी. आता उत्तर बी आणि डीमध्ये लिहित असताना कोणतं येईल बघा. आता ह्या चिन्हांचे बघायचे, काय झालं चिन्हामध्ये. पहिल्या याच्यात चिन्ह कुठं आहे? हे गुणाकाराचं चिन्ह पहा, इथं आहे. दुसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं? हे इथं गेलं, या कोपऱ्यात गेलं. तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं? तिसऱ्या ह्याच्यात बघा इथं आलं. आता चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? इथं जाईल. चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? या कोपऱ्यात जाईल. म्हणजे इथं आहे ना हे चिन्ह, तर आता कुठं जाईल? या कोपऱ्यात जाईल. परत पहा बरं, वर्तुळ पाहू आपण. चला वर्तुळ पहिल्या ह्याच्यात कुठं आहे? इथं आहे. आकृती फिरली, मग इथं गेलं, आहे की नाही? मग परत आकृती फिरली, मग कुठं गेलं? इथं गेलं. आता बघा थोडंसं काळजीपूर्वक पाहायचं. गुणाकार परत पाहू आपण, गुणाकाराचं चिन्ह बघा पहिल्या ह्याच्यात इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं आहे? दुसरी आकृती फिरली, हां कुठं गेलं? इथं गेलं, हां पाठीमागं गेलं. हां बघा आता परत इथं आहे ना, आता म्हणजे पाठीमागं गेलं, इथं गेलं. आता परत तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं? हे इथं गेलं, म्हणजे ह्या कोपऱ्यात जाईल ना, आता ह्या कोपऱ्यात जाईल आणि असं होईल. म्हणजेच पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. डी इथं ह्या गुणाकाराच्या चिन्हामुळं कटून जातो पर्याय. त्यानंतर 46वा प्रश्न पहा.
बघा काय आहे, पहिली आणि तिसरी आकृती पहा, याच्यात काही संबंध लागतो का? हां, थोडा लागतोय बघा. एक रेषा आहे तर एक रेषा आगावची आली, म्हणजे इथं कोण परत काय होईल, एक रेषा आगावची येईल. मग आगावची येणारा पर्याय कोणता आहे? ए तर नाही, बी पण नाही. आता ए आणि पहिली आणि तिसरी आकृतीमध्ये संबंध लावतो आपण, मग दुसरी बसून चौथी बनवायची. चला, ए उत्तर येणार नाही, बी पण नाही, उत्तर येईल डी. बघा, अतिशय सोपा प्रश्न होता, कारण याच्यात काय बदल झाला, एक रेष वाढली फक्त, याच्यात पण एक रेष वाढेल असं येईल. त्यानंतरचा पहा 47वा प्रश्न पहा. बघा तुम्हाला दिसतंय पहिल्या आकृतीत काय झालं, ABC आहे आणि एक रेष आहे. दुसऱ्या रेषेत, दुसऱ्या ह्याच्यात काय झाले, तर पूर्ण चौकोन तयार झाला. तिसऱ्या ह्याच्यात काय झालं, XYZ आला. आता काय होईल, परत चौकोन तयार होईल, असा चौकोन तयार होईल, है की नाही? अतिशय सोपी आकृती. मग कोणता येईल, ABC अधिक गुणिले वजा, ABC अधिक गुणिले वजा, कोणता येईल पर्याय? ABC अधिक गुणिले वजा. हे येईल का बी? नाही येणार, याच्यावरूनच कळायला. हे कशाला येईल असं? नाही येणार, हे पण नाही येणार, म्हणजे याच्यासारखाच भाग तयार होईल फक्त, उगाच हे असं काहीतरी होणार नाही, म्हणजे हे येणार नाही, म्हणजे डी पण येणार नाही. उत्तर ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा 48वा प्रश्न तुम्हाला दिसतोय. 48वा प्रश्न पाहूया आपण. या प्रश्नामध्ये एक चिन्ह कोणतं पण पकडा, खूप चिन्ह आहेत. त्रिकोण आहे, बाण आहे, याला बाण म्हणेल मी, याला वर्तुळ, याला चौकोन म्हणेल. त्रिकोण बघा पहिल्या इथं, पहिल्या आकृतीत कुठं आहे, इथं आहे. दुसऱ्या आकृतीत कुठं गेला, हे पहा इथं गेला. तिसऱ्या आकृतीत इथं गेला. मग चौथ्या आकृतीत इकडं तोंड करून जाईल इथं, आहे की नाही? म्हणजे चौथ्या आकृतीत इकडं सगळ्याच पर्याय आहेत, फक्त एका पर्यायात नाही, डी, म्हणून डी वगळला मी आताच. बघा त्रिकोणावरूनच वगळला. त्रिकोणाची दिशा कशी होत आहे, वरी आहे, इथं गेली इकडं तोंड करून, इथं गेली खाली तोंड करून, आता इकडं जाईल. म्हणजे ए बी सीमध्ये उत्तर आहे. डी याच्यामुळे एवढ्यामुळे कटून गेला, वगळून टाकला. चला पुढचा प्रश्न, पुढचं चिन्ह पाहू. बाण पहा इथं आहे, दुसऱ्या आकृतीत हे बघा इथं गेलं आहे, इकडं तोंड करून, तिसऱ्या आकृतीत इथं गेले, चौथ्या आकृतीत वरती जाईल, वरती जाणारा बाण एक कटला आहे की नाही, एवढ्याहून एक कटला, हे खालती येणार, म्हणजे बी आणि सीमध्ये उत्तर आहे. आता आणखीन एक चिन्ह पाहू आपण, बी आणि सीमध्ये उत्तर आहे आता, आहे की नाही. तर आता काय पाहायचं, वर्तुळ पाहू आपण. बी आणि सीमध्ये काय सगळं सारखंच वाटतंय.
तर ही चौकोनाची दिशा बघा ना, बी आणि सीमध्ये चेंज आहे, म्हणून चौकोनच पाहू आपण. चला चौकोन पाहू. पहिल्या आकृतीत आडवा आहे, इथं उभा झाला, परत आडवा झाला, आता इथं उभा येईल. ओके, म्हणजे पर्याय बी हे आपल्या प्रश्नात. बघा सोपं आहे. बघा चौकोनामुळंच उत्तर आडू लागलं ना आपलं. बी आणि सीमध्ये फक्त चौकोनाचा फरक आहे, बाकी बी आणि सी सगळे सारखं आहे. बघा आडवा आडवा आहे की नाही, इथं इथं उभा झाला दुसऱ्यामध्ये, तिसऱ्यामध्ये परत आडवा, मग चौथ्यात काय होईल? उभा होईल. बी उत्तर येईल, सी पर्याय वगळून जाईल. त्यानंतरचं पहा 49चं, 49चं उत्तर पहा. एक प्रश्न पहा अगोदर बघा. चेहरा आहे, चेहऱ्याचा भाग, नंतर हे आपल्याला दिसते, हे तयार झाले, ठीक आहे नाही. त्यानंतर हात तयार झाले, आता पाय तयार होतील, म्हणजे उत्तर सी येऊन जाईल. सोपा प्रश्न होता. त्यानंतर पहा 50वा प्रश्न तुमच्यासमोर आहे. 50 बघा. पहिली तिसरी पाहू शकता किंवा पहिली दुसरी तिसरी पाहू शकता. पहिली आणि तिसरीत काय झाले बघा, आलटा पालट झाली. इथं 2 आहे तिथं 3 झालेत, एक जशाला तसं राहिले. किंवा हेच पाहू आपण. बघा कोणतं पाहता येईल, हे वर्तुळ आकृती फिरायली आहे की नाही, फिरली आकृती, ही आकृती अशी फिरली. 1 2 आहे ते 1 झालं आणि 1 आहे ते 2 झालं. मग आता परत 1 झालं, बघा परत एकदा पाहूयात काय झालंय. 2 1 3, परत पहा एक बाण आहे, 2 बाण झाले. किंवा काय पाहता येईल आकृतीमध्ये आपल्याला, पहिली आणि तिसरीमध्ये काय बदल झाला, 2 आहेत ते 3 झाले, 1 राहिले. हे 2 आहेत ते 3 होतील, हे एकच राहील, म्हणजेच पर्याय बी येऊ शकतं उत्तर याचं. बघा परत एकदा पाहू आपण. 2 बाण आहेत, फिरवली आकृती, 1 झाला, इथं 2 झाले, आता 3 झाले, आता हे बाण 3 होतील, म्हणजे पर्याय बीच येणार आहे उत्तर पाहायचं. कसं, पहिली आणि तिसरी पहा, इथं 2 आहेत ते 3 झाले, एक जशाला तसं राहिला, म्हणजे इथं 2 आहेत ते हे 3 होतील आणि दिशा बदलेल फक्त यांची, म्हणजे बी उत्तर येईल. चला 51चं पाहूया आपण, सोपा होता हा पण प्रश्न. 51 पहा, इथं वर्तुळ आहे, एक गुणाकाराचं चिन्ह वाढलं, वर्तुळ वाढलं, आता गुणाकाराचं चिन्ह वाढेल. अतिशय सोपा प्रश्न. याला याच्यात फक्त ॲड करा गुणाकाराचं चिन्ह. असा पर्याय कोणता आहे? वर्तुळ गुणाकार वर्तुळ गुणाकार, सी उत्तर. चला 52वा प्रश्न पाहूयात आपण. काळजीपूर्वक आकृत्या समजून घेण्याचा प्रयत्न करा तुम्ही. चला किती वाजलेत? 3. आता किती वाजले? इथं 6. इथं किती वाजले? 9. आता किती वाजतील? 3 वाजले, इथं 12 वाजले, इथं याच्यामध्ये 9 वाजले, आता 6 वाजतील ना. बघा परत मी काय म्हणतोय, 3 हे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने आकृती फिरत आहे बघा. 3 वाजलेत, आता किती वाजले? हे बाणाला बाण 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 फिरला ना, इथं 12 वाजले, हे 12 वाजले. या बाणाच्या ठिकाणी आता किती वाजले? आकृती फिरत आहे पूर्ण. 12 वाजले, 3 वाजले, 12 वाजले, 9 वाजले, आता 6 वाजतील. म्हणजे बाण 6च्या ठिकाणी पाहिजे ना. असा पर्याय फक्त ए आणि डी आहे, हे दोन तर कटून गेले. लक्षात येते? आता काय झालं मग? आता काय बघायचं? या दोघांमध्ये काय चूक आहे बघायचं. या दोघांमध्ये काय चूक आहे? तर बघा इथं त्रिकोण वर्तुळ चौकोन, त्रिकोण वर्तुळ चौकोन, त्रिकोण वर्तुळ चौकोन. मग त्रिकोण वर्तुळ गुणाकार कसं येईल? इथं गुणाकाराचं चिन्ह जास्ती झाले. त्रिकोण वर्तुळ चौकोन, पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचं पहा 53वी आकृती बघा. बॅटसोबत एक क्रिकेटचं साहित्य वाढलंय, स्टंप दिसतात. आता बॉल वाढलाय, आता काय वाढेल? एक एक घटक वाढायला आहे ना. बघा पहिल्या याच्यात बॅट होती, दुसऱ्या बॅट आणि स्टंप 2 झाले. आता बॅट स्टंप बॉल झाला. आता काय होईल? बॉल बॅट स्टंप आणि आणखीन काहीतरी वाढेल, ते पण क्रिकेटचं असलं पाहिजे. हे नाही येणार, हे वाढले बॅडमिंटन. इथं बघा बॅट बॉल स्टंप आणि ते पायाला लावायचे, हे की नाही? हे नाही येणार, हे क्रिकेटचं साहित्य आहे ना, एम्पायर पण नाही येणार. म्हणजे बी उत्तर असणार आहे. त्यानंतरचा 54वा प्रश्न पहा. समजून घ्यायची आकृती बघा. हे पहिल्या याच्यात इथं आहे असं समजू, किंवा कोणतंही एक चिन्ह पकडा. हे झेंडा पकडतो मी. पहिल्या याच्यात इथं आहे, दुसऱ्या याच्यात इथं गेला आहे, तिसऱ्या याच्यात झेंडा इथं गेला. बघा परत, पहिल्या याच्यात इथं आहे, दुसऱ्या याच्यात इथं गेला, तिसऱ्या याच्यात इथं गेला, चौथ्या याच्यात इथं जाईल. इथं जाणारा आणि झेंडा असणारा पर्याय कोणकोणता आहे? एकटला बघा, हां, बी सी डी सगळ्यातच आहे. आता दुसरं काहीतरी चिन्ह पकडावं लागेल आपल्याला. बघा, हे काळा टेंभू म्हणू याला आणि झेंडा म्हणू खाली. काळा टेंभू झेंडा पहिल्या ह्याच्यात इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात हे इथं गेला, काळा टेंभू आणि झेंडा. तिसऱ्या ह्याच्यात पहा, हे काळा टेंभू आणि झेंडा इथं गेला आहे. चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? इथं जाईल, काळा टेंभू आणि झेंडा. परत एकदा पहा, काळा टेंभू हा आणि हा झेंडा पहिल्या ह्याच्यात इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात कुठं गेला? हे इथं गेला. तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेला? हा वरती. चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? इथं जाईल, काळा टेंभू आणि झेंडा. परत पहा, झेंडा पण वरी झेंडा आहे, काळा टेंभू आहे. पहिल्या ह्याच्यात इथं आहे, वरी झेंडा आहे हां, आणि खाली काळा टेंभू इथं गेला दुसऱ्या ह्याच्यात, बरोबर आहे. तिसऱ्या ह्याच्यात पहा, इथं गेला, झेंडा वरती हां आणि काळा टेंभू खाली, झेंडा वरती काळा टेंभू खाली. असा कोणता पर्याय आहे? झेंडावरती काळा टेंभू खाली, झेंडावरती काळा टेंभू खाली, झेंडा झेंडा आहे इथं, दोन्हीकडे झेंडा झेंडा, त्याच्यामुळे हा पर्याय वगळला. आता बी आणि सीमध्ये उत्तर आहे. आता झेंडा आणि आपण काय पाहिलं होतं? हे पाहिलं होता, काळा टेंभू पाहितला होता. तर आता आपण हे पाहूया. बघा, पहिल्या ह्याच्यात इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं? वरी काळा टेंभू खाली झेंडा, इथं गेलं. तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं? हे इथं गेलं. आता चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? इथं झेंडा, इथं काळा टेंभू, झेंडा काळा टेंभू. पर्याय बी हे उत्तर येईल, पर्याय सी येणार नाही. काळजीपूर्वक पहा, थोडी वेळ खाणारी आकृती. त्यानंतर पहा, 55वी आकृती तुमच्यासमोर आहे. काय आहे 55वी आकृती? मालिका पूर्ण करा. 41 ते 60 आकृती आपण पूर्ण करत आहोत. चला 55 पहा. अधिकचं चिन्ह कुठं आहे? हे पहिल्या ह्याच्यात इथं आहे. दुसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं? हे बघा इथं गेलं. तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं? दुसऱ्या ह्याच्यात इथं गेलं. तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं? हे इथं गेलं, हे इथं. लक्षात येते? म्हणजे आता चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? इथलं इथं जाईल, हे अधिकचं इथं गेलं. चला आता भागाकार कुठे? पहिल्या ह्याच्यात हे इथं आहे. दुसऱ्या ह्याच्यात कुठं गेला? हे इथं गेला, हे इथं दुसऱ्या ह्याच्यात. तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेला? हे इथं गेला. चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? इथं जाईल, भागाकाराचं चिन्ह. चला 2 झालं. आता कोणतं आहे? अधिक झालं भागाकार. आता गुणाकार. गुणाकार इथं आहे पहिल्या ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात पहा इथं गेला, तिसऱ्या ह्याच्यात पहा इथं गेला, गेला तिसऱ्या ह्याच्यात इथं, हे इथं. चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? इथं जाईल. म्हणजे हे गुणाकाराचं चिन्ह. आता काय राहिलं? वजाबाकी. पहिल्या ह्याच्यात इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात हे इथं गेलं, तिसऱ्या ह्याच्यात हे इथं गेलं, चौथ्या ह्याच्यात इथं जाईल. म्हणजे सर्व चिन्ह घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरत आहेत. भागाकार बघा कुठंही पर्याय, अधिक, गुणाकार, वजाबाकी. पर्याय डी अतिशय बरोबर आपल्याला. म्हणजे सगळे चिन्ह घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरत आहेत, घटीवत नाही तर प्रतिघटीवत म्हणायचं त्याला. आपण लक्षात ठेवायचं, घड्याळाच्या उलट्या दिशेने, सोप्या भाषेमध्ये, अतिशय सोप्या. चला 56 नंबरची आकृती पाहू आपण. बघा पहिल्या ह्याच्यात काय झाले?
हे अधिकचं चिन्ह आणि हे वर, किंवा असं बघता येईल ना, पहिली आणि तिसरीमध्ये काय झाले बघा, पहिली आणि तिसरीमध्ये काय झाले, एकमेकांची जागा बदलली, अधिकच्या आणि वजाच्या ठिकाणी वर्तुळ आले, आले की नाही हे वर्तुळ पहिल्या आणि तिसऱ्यामध्ये, आणि वर्तुळच्या ठिकाणी काय झाले, अधिक वजा आले. मग तसंच इथं पण होईल, पण पहिल्या ह्याच्यात मध्ये आहे, दुसऱ्या ह्याच्यात बाहेर आहे, तिसऱ्या ह्याच्यात मध्ये आहे, चौथ्या ह्याच्यात आता बाहेर येणार आहे बघा, चौथ्या ह्याच्यात बाहेर येणार आहे, फक्त जागा बदलणार आहे. म्हणजे जिथं वर्तुळ आहे ना तिथं हे काय येणार आहे, अधिक आणि वजा, आणि जिथं अधिक आणि हे व आहे तिथं काय होणार आहे, वर्तुळ येणार आहे. बघा परत एकदा, अधिक इथं आहे पहिल्या ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं, या कोपऱ्यात गेलं, असंही समजू शकतो आपण. तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं, इथं गेलं, चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल, इथं जाईल. ओके, बघा पहिल्या ह्याच्यात इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात हे इथं गेलं, तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं, हे अधिक वजा इथं गेलं, चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल, इथं जाईल. पण पहिल्या ह्याच्यात मध्ये बाहेर, मध्ये बाहेर येईल आता, बाहेर अधिक आणि वजा काय होईल, बाहेर येईल. तर अधिक आधी बाहेर आणि नंतर वजा, अधिक आधी बाहेर नंतर वजा. बघा हे इथं आहे तसं. मग कोणतं उत्तर येईल, वर्तुळ पहिल्या ह्याच्यात मध्ये आहे, दुसऱ्या ह्याच्यात बाहेर आलं, तिसऱ्या ह्याच्यात मध्ये, चौथ्या ह्याच्यात बाहेर, म्हणजे पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अतिशय सोपा प्रश्न होता, समजून घेण्याचा प्रयत्न करा. चला 57वी आकृती पाहूयात. बघा पहिल्या आकृतीला काय केलं आहे, काहीच नाही केलं. पहिली आकृती आणि तिसरी आकृती पाहून घ्या एकदा. पहिला आणि तिसरा हे लक्षात ठेवायचं या आकृती मालिका पूर्ण करामध्ये एक सूचना आहे. प्रश्न आकृती पहिली आणि तिसरी, आपण 57वा प्रश्न पाहत आहोत. पहिली आणि तिसरीकडे थोडंसं लक्ष द्यायचं आहे आणि त्यानुसार दुसरीमधून चौथी ठरवायची आहे. पहिली आणि तिसरी आकृती कशी आहे, सारखीच आहे, सारखीच आहे की नाही बघा, सगळं सारखं आहे. भाग पांढरा, हा काळा, हा काळा, सगळं सारखं आहे. पहिली आणि तिसरी सारखी, म्हणून दुसरी सारखाच पर्याय शोधायचा आहे. आता काहीच नाही डोकं लावायचं. बघा हे पर्याय इथं सी, दुसरी सारखाच पर्याय मी शोधला. चला 58वी आकृती, आधी गुणाकाराचं चिन्ह इथं पहिल्या ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात इथं गेलं बघा, तिसऱ्या ह्याच्यात इथं गेलं, चौथ्या ह्याच्यात इथं जाईल, आहे की नाही, कुठं जाईल, इथं जाईल. असा पर्याय कोणता आहे, बी कटला, ए सी डी मध्ये उत्तर. चला त्रिकोण पहा, इथं पहिल्या ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात हे इथं गेला, तिसऱ्या ह्याच्यात हे वरती गेला, चौथ्या ह्याच्यात इथं जाईल. त्रिकोण इथं जाणारा पर्याय कोणता आहे, परत एकदा पहा, त्रिकोण पहिल्या ह्याच्यात इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात कुठं गेला, हे इथं गेला, तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेला त्रिकोण, हे इथं गेला, चौथ्या ह्याच्यात इथं जाईल. इथं जाणारा पर्याय कोणता आहे, पर्याय डी दिसतोय, पर्याय डी असा त्रिकोण आहे. चला पुन्हा एकदा चिन्ह पाहत राहिलेलं वर्तुळ, वर्तुळ इथं आहे पहिल्या ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात हे इथं गेलं, तिसऱ्या ह्याच्यात हे बघा हे इथं गेलं, चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल? इथं जाईल. पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अतिशय सोपा प्रश्न होता. त्यानंतरचा प्रश्न 59 नंबरचा दिसतोय तुम्हाला. बघा एक घन दिलं आहे, 1 2 3, आता किती असतील? 4 असतील. चला 4, 4 असणारा पर्याय कोणता आहे? एकच पर्याय बी. चला दुसरे पण चिन्ह पाहू. इथं 2 आहेत, इथं 2 आहेत टिंब, इथं 3 झाले, इथं 4 झाले, आता किती होतील? 5. 5 आहेत का बाबा? आहेत 5, आला आहेच. चला दुसरं पाहू, 3 4 5 6, ओके बी उत्तर येईल. चला 60 नंबरचं आकृती पाहूयात. बघा <clears throat> इथं काय आहे, रंगवलेला भाग, छायांकित केलेला भाग आणि त्याच्यासमोर एक वर्तुळ आहे. ते वर्तुळ काय झालंय बघा बरं. उत्तर प्रश्न आकृती 2022ला आलेली आहे. ते काय झालंय, वरी गेलं इथं आणि एक नवीन वाढलं इथं. पहिल्या ह्याच्यात 1 2 2 रंगवलेल्या झाल्या. पहिल्या ह्याच्यात कसं होतं बघा, एक अशी आणि एक अशी, एक रंगवलेली आणि एक अशी. दुसऱ्या ह्याच्यात एक रंगवलेली, 2 कोरे. तिसऱ्या ह्याच्यात काय झालं, 2 कोरे तसेच राहिले आणि एक रंगवलेला भाग. हां, म्हणजे आता काय होईल, एक रंगवलेला, इथं पण एकच रंगवलेला आहे. बघा परत एकदा ह्या आकृतीकडं. हां बघा, इथं पहिल्या ह्याच्यात इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात इथं गेलं, तिसऱ्या ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात इथं गेलं एक आणि एक गोरवर्तुळ वाढलं. तिसऱ्या ह्याच्यात परत कुठं गेलं, वरती गेलं, एक वर्तुळ वाढलं. आता काय होईल, आणखीन इथं जाईल आणि एक गोरवर्तुळ वाढेल, गोरवर्तुळ वाढेल. पर्याय बी हे प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बघा इथं आहे, दुसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं, हे इथं गेलं, हे तिसऱ्या ह्याच्यात कुठं गेलं, इथं गेलं, चौथ्या ह्याच्यात कुठं जाईल, इथं जाईल. आणि हे वाढत असताना काय व्हायला, एक गोरवर्तुळ वाढायला. पहिल्या ह्याच्यात बघा इथं होतं, इथं गेलं आणि एक गोरवर्तुळ वाढलं. तिसऱ्या ह्याच्यात इथं गेलं आणि एक काळं वर्तुळ वाढलं. आता काय होईल, गोळ वर्तुळ वाढेल, म्हणजे पर्याय बी. अशा पद्धतीनं बालमित्रांनो आपण आकृती पूर्ण करा आकृती मा सॉरी मालिका पूर्ण करा चे 41 ते 60 आकृत्या आपण पाहिलेल्या आहेत. आकृत्या पुन्हा पहा, समजून घ्या. ह्या आकृत्या परीक्षेला येणार नाहीत, पण याच्यासारख्याच आकृत्या येणार आहेत. त्याच्यामुळं उत्तर माहीत असलं तरी पाठ उत्तर करायची नाही, आकृती समजून घ्यायची, उत्तर कसं आलं हे समजून घ्यायचं. मालिका पूर्ण कराचा प्रकरण इथं संपतं. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून टाका, कारण पुन्हा मी खूप चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहे. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.